आज आपण मापाच्या ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे आणि कटिंग कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत सविस्तर स्टेप बाय स्टेप स्ट्रिकसहित. हे मापाचं ब्लाऊज आहे, याच्यावर अगोदर एक मापाचं ब्लाऊज म्हणजे एक एक अगोदर याच्यावर एक ब्लाऊज शिवून दिलेला आहे, परत एक ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आलेला आहे आणि ह्याचा पहिल्या ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. फिटिंगचा होता तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ खूप चालला, जवळजवळ म्हणजे एकाहत्तर हजार यूज आलेले आहेत त्याला आणि वॉच टाईम तर पाच हजार दोनशे घंटे झालेला आहे आणि सबस्क्राईब सहाशे सत्तेचाळीस सबस्क्राईब याला आलेले आहेत. एकाच व्हिडिओला एवढं असं आलेलं आहे. आणि ह्याच ब्लाऊजवरचा आता आपण हे ब्लाऊज आपण कटिंग करणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी कटिंग आपण करणार आहोत. तर वेळ न घालवता आपण या ब्लाऊजची कटिंग आता सुरुवात करणार आहोत. आणि हा मी साधा म्हणजे पेपर न्यूजपेपर घेतलेला आहे, पण चॉक म्हणजे पेन चांगला असल्यामुळं नक्कीच उमठेल. तर चला आता आपण ह्याची कटिंग करूयात. आणि एकदम साधं ब्लाऊज आहे, एकदम सिम्पल. एक रिक्वेस्ट पण आली होती सिम्पल ब्लाऊजची कटिंग करून दाखवा, तर आपण हे पाहू शकता तुम्ही हे मापं आपण कसे घ्यायचे ते पाहणार आहोत. आणि एकदम असं समजेल असंच एकदम परफेक्ट पाहू शकता. उंची आपली साडे तेरा इंच आहे, तर आपण आपण उंची परत एकदा साडे तेरा आहे, साडे चौदा ठेवूया. करेक्ट अशी साडे चौदा ठेवून या उंची. आता आपण गळा आणि शोल्डर घ्यायचं, तर ही एक चॉकची आपण लाईन खेचूया आणि लाईन खेचून आपण पाहूया. तर गळा आहे साडेपाच इंच, करेक्ट गळा असा साडेपाच इंच आहे. आता आपण शोल्डर मोजूया. आता शोल्डरला पण तसंच आपण काय करायचं, कुठून खून करायचे, चला. तर आपलं शोल्डर आहे म्हणजे मोंड सॉरी मोंढा आहे पाच इंच आणि गळा आहे साडेपाच इंच. आपण आता सुरुवातीला आणि याचा शोल्डर आणि गळा आपण म्हणजे हा पण माझ्याकडे शिवलेला ब्लाऊज आहे आणि याचा याचा आपण गळा आणि शोल्डर मिळून पाच इंच ठेवलेला आहे. तसंच आपण गळा आणि शोल्डर पाच इंच ठेवूया. जर तुम्ही गळा आणि शोल्डर पाच इंच जर ठेवलं तर तुमचं शोल्डर दोन इंच येणार आहे तयार. आणि गळा गळा रुंदी आपण सव्वा दोन ठेवलेली आहे. तर परत इथं गळा रुंदी सव्वा दोन इंच आणि पावणे तीन इंच शोल्डर. आता आपण मोंढा पाच इंच आणि साडेपाच गळा आहे. आता उंची आपण एक इंच वाढवलेली आहे. आता यामध्ये आपण गळा सव्वा दोन ठेवलेला आहे आणि शोल्डर पावणे तीन ठेवलेला आहे. गळा रुंदी सव्वा दोन, शोल्डर पावणे तीन आणि साडेपाच इंच गळा. आता आपण छाती मोजून घेऊया. आता यामध्ये आपण छाती मोजताना तुम्ही एकतर अशी मोजू शकता, एक एक साईड एक फ्रंट मोजू शकता. आपली तयार किती आहे, साडेनऊ आलेली आहे. एक जरी मोजलं तरी पण, आणि हे पूर्ण धरून जर मोजलं, पूर्ण धरून मोजलं तर आपलं सव्वा नऊ म्हणजेच सव्वा नऊ येणार आहे. आणि पाठीमागून जर मोजलं ते पण आपलं सव्वा नऊ येणार आहे. आणि अजून एक सांगते, एक आयडिया तुम्हाला, डोकं चालवायचंच नाही आपलं. आपण काय करायचं, आता मार्जिनसहित तुम्हाला जर ठेवायचं असेल मार्जिनसहित, तर आपण काय करायचं, पूर्ण ठेवून द्यायचं. पूर्ण किती आले, हे एकवीस आले किंवा सा म्हणजे साडे एकवीस आले पूर्ण. तर आपण काय करायचं, कारण याला मार्जिन आपले किती इंच आहे, जवळजवळ पावणे दोन इंच आपली ही एक्स्ट्रा मार्जिन आहे. तर आपण याला काय करायचं आहे, म्हणजे सव्वा दहा, साडे दहा ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट इथं माप येणार आहे. तुम्हाला बाकी मोजायची काहीच गरज नाही. मार्जिन किती ठेवायची, एक्स्ट्रा किती ठेवायचं आहे, मेन किती ठेवायचं आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि या पद्धतीने तुम्ही मोजू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला मार्जिन पण आहे तेवढीच भेटेल ब्लाऊजला, ब्लाऊजच्या जुन्या ब्लाऊजप्रमाणेच मार्जिन भेटेल. तर हे अशी ही स्ट्रिक आहे, खूप सोपी, समजेल असेच. छाती कशी मोजायची ते पण टेन्शन नाही, पूर्ण ठेवून द्यायचं मार्जिन सहित. गोल गळा इथून इथं अर्धा, इथून इथं पाऊण, दोन इंचाच्या ह्याच्यावरून आपली सुरुवात. आता हे झालं आपलं, हे माप झाले बरोबर. आता आपण क्रॉसपट्टी आणि कटोरी ते टाकणार आहोत. तर आता पेपर फिरवलाय, अडीच आणि तीन मार्जिन सहित पेपर आपण ठेवून दिलेला आहे. आता आपण आपली सव्वा नऊ आपण समज हां सव्वा नऊ आपण आपली छाती, साडेनऊ आपण छाती ठेवू करेक्ट. साडेनऊ जर इथं ठेवली तर आपली एवढी मार्जिन आपण पाहू मोजून किती येते ती, म्हणजे ही तुम्हाला कटिंग एवढी परफेक्ट आहे की तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. आपली मार्जिन उरती एक इंच दोन पॉईंट आपली मार्जिन उरलेली आहे आणि आपली इथं करेक्ट अशी छाती येणार आहे. तर आपण आता कटोरी काढूया. आता आपली कटोरी आहे पाच इंच. तर आपण काय करायचं, ही जी लाईन आहे ही लाईन आपण खाली वडायची डायरेक्ट आणि कटोरीचा आकार आपण तिथूनच देणार आहोत. एक इंच गळ्यापर्यंत यायचं आहे तुम्हाला, इथं गळ्यापर्यंत एक इंच. आणि हे जे आहे सव्वा दोन हे आपण आकार देणार आहोत तिथून, म्हणजे आपली परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. आता आपण कट करूया.
आता हा आपली इथून फिटिंग आलेली आहे. आता आपण मोजूया आपलं मोंढा बरोबर येतोय की नाही. आपण पाच ठेवलेला आहे. आता आपला मोंढा आपण कसा मोजून घ्यायचा आहे. कटिंग कटिंग एवढी परफेक्ट आहे की तुम्हाला डोळे झाकून सुद्धा ब्लाऊज शिवता येईल किंवा कट करता येईल. पाहू पाहू शकता सव्वा आठ इंच आपली, पाहू शकता सव्वा आठ बरोबर ही आपला मोंढा आणि ही आपली शिलाई मार्जिन, उरलेली शिलाई मार्जिन आणि हे करेक्ट असा मोंढा आपला सव्वा आठ म्हणजे आपली छाती आणि मोंढा करेक्ट आलेला आहे. ही अशी आपली कटिंग आहे परफेक्ट. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण यामध्ये मी ही कटिंग पण आणि ब्लाऊजवर डायरेक्ट कटिंग पण सांगणार आहे, कटोरी वाढवून कशी घ्यायची ते पण सांगणार आहे. हा झाला मागचा पार्ट, हा झाला समोरचा पार्ट. आता आपण हे कट करूया. आता मला तरी वाटतं याच्यापेक्षा सोपी कटिंग कोणी सांगणार नाही, एवढी अशी परफेक्ट अशी मोजून वगैरे सांगितलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि मैत्रिणीला पण शेअर करायचा आहे, कारण सगळ्यांना तुम्हाला जसा फायदा होईल तसं सगळ्यांना व्हावं. ही आता हा ऐंशी सेंटीमीटर कपडा आहे आणि हे साधं ब्लाऊज आहे. आणि पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे याच मापाच्या ब्लाऊजवरून आपण कटिंग केलेली होती आणि फिटिंगचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. एकाहत्तर हजार म्हणजेच बहात्तर, जवळजवळ बहात्तर हजार यूज आलेले आहेत त्याला. आणि एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे जेवढा आपल्याला चार हजार घंटे वॉच टाईम लागतो तेवढा एकाच व्हिडिओने कंप्लीट केलेला आहे. वॉच टाईम पण पाच हजार दोनशे घंटे वॉच टाईम झालेला आहे आणि सहाशे सत्तेचाळीस सबस्क्रायबर आलेले सबस्क्राईब झालेले आहेत या व्हिडिओ. आणि असाच व्हिडिओ हा पुढं पण चालू द्या.
इतकी सोपी कटिंग, कारण मी खूप सोपी सोप्या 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 याने सांगते. जास्त इकडून इकडं घ्या, इकडून इकडं घ्या अजिबात नाही. परफेक्ट असं माप सांगते. डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल. आता हा फ्रंट टाकलेला आहे. आता आपण क्रॉस पट्टी इथं घेऊया. आणि नेहमी ब्लाऊज ब्लाऊजवर आपण ज्यावेळेस क्रॉस पट्टी टाकतो त्यावेळेस एक इंच तुम्हाला वाढून घ्यायची आहे क्रॉस पट्टी. अगोदर काय करायचं, एक इंच वाढून घ्यायचं, म्हणजे आपण काय करायचं डायरेक्ट असं खाली क क्रॉस पट्टी ठेवून बरोबर अशी ही लाईन ओढून घ्यायची. आणि आपल्याला आता हे काय करायचं, आपण हे थोडंसं वर सरकायचं, आपल्याला जेवढी मार्जिन पाहिजे तेवढी ठेवायची आणि ही वर सरकायची, म्हणजे जे आपले आकार आहे क्रॉसपट्टीचा आहे तसाच राहतो. पाहू शकता एक इंच आपलं वाढून झालेलं आहे. अशी ही क्रॉसपट्टी आपली. आता मेन म्हणजे आपली कटोरी. आता या ब्लाऊजची कटोरी आहे, आपण मोजून घेऊया किती आहे. सव्वा सहा इंच आहे. तर आपण यामध्ये याला कटोरी आपण ठेवणार आहोत नऊ इंच. इथं खाली दीड इंच वाढवायचंय आणि हा गळा आहे तो परफेक्ट असा हे करून घ्यायचा अंतर. इथं पाव इंचाची शिलाई फक्त. आणि क्रॉस म्हणजे नेहमी कटोरी ही क्रॉसमध्येच काढतात. आता आपण मोजून पाहूया. करेक्ट आपली नऊ इंचाची कटोरी तयार झालेली आहे. पाहू शकता नऊ इंच असं हे वाढून घेतलेलं आहे आपण माप.
तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार आलेल्या याच्यात अडीच किंवा तीन इंच वाढून घ्यायचं असतं. आता मग ह्या जुन्या ब्लाऊजची कटोरी आहे सहा इंच, म्हणून आपण तीन इंच वाढून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये शि म्हणजे हे जे इकडून आपण मोजतोय म्हणजे ही मार्जिंग आणि ही मार्जिंग जाऊन आपली कटोरी राहणार आहे सहा इंच आणि मधला राहणार आहे टक्स पॉईंट. तर ते टक्स पॉईंट आणि ते किती राहणार हे पण मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि कटोरी बरोबर आली की नाही ते पण आपण चेक करायचं, ते कसं चेक करायचं ते सांगते. आणि जर जास्त झाली कटोरी तर ते कट कशी करायची ते पण सांगते. एकदम परफेक्ट अशी कटिंग, याच्यापेक्षा म्हणजे परफेक्ट कटिंग मला तरी वाटतं नाही. पंचवीस वर्षाचा अनुभव. आता आपली कटोरी बरोबर आली की नाही आपण चेक कसं करायचं, उंची कमी जास्त झाली, कमी झाली की जास्त झाली ते आपण या प्रकारे चेक करणार आहोत. आकार पाहू शकता, परफेक्ट आकार आपला आपला आलेला आहे. आणि आपण यापेक्षा आपण पाऊण इंच कटोरी एक्स्ट्रा ठेवणार आहोत, म्हणजे बरोबर आपली कटोरी आलेली आहे. आपण ही कट करूया. आता आपली कटोरी किती आहे आपण आता हे चेक करायचं, म्हणजे आपली क्रॉस म्हणजे ही जे बटनपट्टी आहे ती वाढू नये जास्त, म्हणून आपण हे काय करणार आहे चेक करणार आहे. म्हणजे चारवर आपली तयार कटोरी किती वर आहे, चारवर आहे, म्हणजे एवढी आपली ही तयार आहे. आता आपण एवढी मार्जिन ठेवू एवढी, आणि ही जी एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकू. म्हणजे आता आता आपली कटोरीसुद्धा आपण परफेक्ट ठेवलेली आहे. आता आपण काय करायचंय, पाहू शकता असं हे माप. आता हे आपल्याला कटोरी किती ठेवायची, सहा इंच तयार ठेवायची आणि मार्जिन पाव पाव इंच, म्हणजे इथून आपला टक्स तीन इंचावर जाणार आहे. हा तीन इंचाचा टक्स राहील आणि बाकीची मार्जिन राहील. आणि आपली कटोरी पाहू शकता ही अशी आपली या आकारामध्ये कटोरी तयार होईल. तर अशी ही परफेक्ट आपण कटिंग केलेली आहे, काहीही ठेवलेलं नाही, शिल्लक सांगायचं. आता आपण बाही, आता बऱ्याच जणाला बाही कशी काढावी, किती ठेवावी, मला एक कमेंट्स पण होती की बाही रुंदी कशी ठेवायची. तर आपलं हे जुनं ब्लाऊज आहे, आपण काय करायचंय, हे ब्लाऊज फक्त उलटं करायचंय आणि असं ठेवून द्यायचंय. पाहू शकता आपलं करेक्ट आलेलं आहे उलटं ठेवल्यामुळं, पण याला जॉईंट येणार आहे. आता पाहू आपण किती आलेला आहे, नऊ इंच आलेले आहे. करेक्ट बाही आपली नऊ इंच रुंदी आलेली आहे. आता आपण बाहीची लांबी कशी, बाही माप म्हणजे बाहीची लांबी, आता बाही आहे सहा इंच, तर हे ब्लाऊज आहे साधं, त्याच्यामुळं आपण दीड इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. किती इंच, दीड इंच आपण याच्यामध्ये एक्स्ट्रा ठेवणार आहोत. साडेतीन इंचाचा उतार द्यायचा आहे. पाहू शकता आपली बाही, सॉरी या बाही आपण थोडीशी मोठी घ्यायची आहे, कारण आपल्याला हे जो साडीचा कपडा आहे तो आतमध्ये लावायचा आहे. पाहू शकता तो कपडा आपण काढून ठेवलेला आहे. बाही लांबी थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची आहे, तर आपण हे किती ठेवूत, नऊ ठेवूत, म्हणजे आपल्याला आठ तयार होईल, किंवा साडेनऊ ठेवूत, साडेआठ तयार होईल.
करेक्ट आपली बाही. आता ते म्हणजे बाही ते लावायची, त्याच्यामुळे आपण एक इंचच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण ही बाही ठेवून आपण ती बाही काढणार आहोत. आता याला जॉईंट येणार आहे अस्तरला. तर अशी ही बाही. कात्री पडल्यामुळं चिमटा धरतीये कपडा. तर अशी ही आपली बाही तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आहे आणि तुम्ही कटिंग करा आणि कमेंट्स करून सांगा बरोबर आली की नाही, कारण खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे ही कटिंग. तर इथंच व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. आणि तुमचे परत असेच प्रश्न असतील, तुम्हाला जर कटोरी तुमचे मापं पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे, ते मापं तुम्हाला कटिंग करून मिळतील. चला.